मुंबईकडे बरेच मराठा बांधव जे आहेत ते कूच करतायत. आज पुण्याच्या चाकण परिसरामध्ये हे बीड करून आलेले मराठा बांधव आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी असेल किंवा जी मांजरसुंबा या ठिकाणी जी इशारा बैठक झाली त्यामध्ये पुण्यामध्ये राहणारे काही मराठा बांधव असोत, व्यावसायिक, त्याचबरोबर मुंबईमध्ये राहणारे मराठा बांधव असोत, जे ग्रामीण भागातून येणारे मराठा बांधव जे आहेत ते त्यांच्या जेवणाची आमची व्यवस्था करा असं जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मात्र त्याच पद्धतीनं पुण्यामध्ये राहणारे जे मराठा बांधव जे आहेत त्यांनी अशा पद्धतीमध्ये जे जेवण जे आहे ते या ठिकाणी या आंदोलनकर्त्यासाठी उपलब्ध करून दिले चाकण परिसरामध्ये. आणि अशा पद्धतीनं हे टेम्पो जे आहे ते या ठिकाणी बनवलेला आहे. मध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये किराणाचं साहित्य आहे. मात्र स्वयंपाक जर बनवून येत असेल तर आपण स्वयंपाक बनवायचा का, या प्रश्नात त्यांनी स्वयंपाक बनवला नाही आहे. आणि जे पुण्यामध्ये राहणारे जे व्यावसायिक आहेत त्यांनी हा पूर्ण स्वयंपाक जे आहे ते या ठिकाणी बनवून आणून दिला आहे. काय जरांगे पाटलांचा आदेश आणि त्यानंतर या आंदोलनकर्त्यासाठी तुम्ही स्वयंपाक आणून दिलाय?
आम्हाला आदरणीय जरांगे पाटील साहेबांचा आदेश होता, जे तुमच्याच्याने घडन त्यांचा आदेश म्हणजे आमच्यासाठी अंतिम आदेश आहे. त्यामुळे आम्ही आमच्या परीने फुलना फुलाची पाकळी आमच्या बांधवासाठी घेऊन आलेलो आहे.
कधी तुमचा आणि त्यांचा कधी संपर्क झाला की जेणेकरून आम्ही या रस्त्यावरून मार्गक्रमण करतो?
काल झाला. हां, काल झाला. काल फोन झाला म्हणजे आहेत म्हणजे.
काल झालता पण सकाळी कल्पना नव्हती यांना.
काय सगळं म्हणजे साहित्य अवेलेबल आहे तुमच्याकडं, मात्र तरी पण ह्यांचा बनवलेला तुम्हाला स्वयंपाक जे आहे तो येतो, त्याच्यामुळं तुम्ही स्वतः स्वयंपाक बनवलेला नाही?
नाही नाही सर, त्यांची आवड होती की आम्हाला जे गावातून जे आहेत, गावाबद्दल जे प्रेम आहे की त्यांना किंवा इथून आमच्यापासून चार घास खाऊन जा, ह्यांनी तसं तर आम्हाला त्यांच्या फॅक्टरीमध्ये बोलवलं होतं, पण आम्हाला लाईन सोडून शिस्त मोडायची नव्हती. त्यामुळं आम्ही त्यांना 1 तास 2 तास काय लागेल वेळ, त्या तुम्ही इथंच या. मग त्यांना ट्रॉफिक असल्यामुळं थोडासा यायला आणखी 1-2 तास वेळ लागला, मग त्यामुळं थोडंसं हे झालं सर.
दादा, कशाचा व्यवसाय आहे तुमचा?
आमचे आदरणीय शिवाजीराव शिंदे यांची इथं फॅक्टरी आहे चाकण नाणेकरवाडीमध्ये. तर इथं फॅब्रिकेशनची फॅक्टरी आहे त्यांची.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर पूर्ण स्वयंपाक जे आहे ते त्यांनी बनवून आणलेलं आहे. दादा, काय काय स्वयंपाकामध्ये काय काय बनवलं तर?
कॅन्टीनचा व्यवसाय आहे इथं. मी गावाकडलाच आहे. आलेले माझे सगळे गावाकडलेच आहेत. माझ्या गावातले बंधू.
तुम्ही कुठले?
भारतचाच आहे, भारत अंबाजोगाईचा.
काय काय आणलं?
आता किती म्हणजे आंदोलनकर्त्याचा स्वयंपाक बनवला?
हे 40 लोकांचं आणलेलं आहे, 40-45 लोकांचं.
काय त्याच्यामध्ये कोणकोणते आयटम?
चपाती, भाजी, एक डाळ आहे, भात आहे, भाजी.
बरं, सगळं गरम बनवणं.
हो, गरम गरम घेऊन आलो आम्ही सगळं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर मनोज जरांगे पाटील यांचा आदेश आणि जे व्यावसायिक आहेत, जे उद्योजक जे आहेत ते यांनी या आंदोलन कर्त्यांकरिता ही केलेली जेवणाची सोय आणि या मुंबईच्या वाटेवरून आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुबडिया, चाकण, Pune.